नमस्कार. आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 मराठी माध्यमासाठी आपल्याला अशा प्रकारची पेटी सगळ्यांना प्राप्त झाली असेल. या पेटीतील साहित्य खूपच छान आहे. त्यामधील एक साहित्याविषयी मी आपणाला आज माहिती सांगणार आहे. या पेटीतील साहित्य क्रमांक आहे 6, प्रश्न विचारतो उत्तर सांगतो. या खोक्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं एक साहित्य प्राप्त झालेलं आहे की त्याची मांडणी, त्याची जुळवणी आता आपण करणार आहोत. यामध्ये आपल्याला एक प्रश्न पेटीसारखं दिलेलं आहे. पोस्ट बॉक्समध्ये जसं आपण पत्र टाकतो ते खालून प्राप्त होतं, त्या पद्धतीने त्याच्यामध्ये काही कार्ड दिलेले आहे, ते आपण आता कसे सोडवायचे आणि कशी जोडणी करायची ते आपण बघणार आहोत. गोल पेटी आहे पोस्ट बॉक्स सारखी, ती आपल्याला ह्याच्यात खाचेत बसवायची आहे. ती बसवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही असे कार्ड दिलेले आहेत. या ठिकाणी एक प्रश्न विचारलाय, टाकताना आपण हे कार्ड असं टाकणार आहे. प्रश्न आहे, मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो, मी कोण? हा प्रश्न आपण अशा पद्धतीने.